योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये जे उपोषण सुरू केलेलं आहे, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आदरणीय दादांसोबत लाखो मराठा बांधव संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईमध्ये आझाद मैदानावर गेलेले आहेत. परंतु या जुलमी इंग्रजी सरकारनं, इंग्रजापेक्षाही दलिंदर असलं सरकार, या सरकारनं कालपासून तिथल्या आपल्या मराठा आंदोलन बांधवांना अन्न पाणी मिळू नये यासाठी तिथले खाऊ गल्ल्या, खाऊ हॉटेल व तशाच प्रकारचे त्या ठिकाणचे हॉटेल हे सगळे बंद करून टाकलेले आहेत. आंदोलकांचा छळ या ठिकाणी सरकारनं सुरू केलेला आहे. ही बातमी जेव्हा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात पसरली, तेव्हा अंबाजोगाई तालुक्यातून या ठिकाणी सर्व मराठा बांधवांनी व सर्व इतर ओबीसी बांधव, धनगर बांधव, मुस्लिम बांधव या सर्वांनी या ठिकाणी आज अन्नदान त्या ठिकाणी पाठवण्यासाठी या ठिकाणी भाकरी, चपात्या, दही, धपाटे, त्यानंतर दशम्या आणि त्याचप्रमाणे तांदूळ आणि संपूर्ण किराणा आणि पाण्याचे बॉक्स, फरसाण हे सर्व साहित्य या ठिकाणी आज जमा केलेलं आहे. आणि आज आम्ही या ठिकाणाहून हे संपूर्ण साहित्य घेऊन अंबाजोगाई तालुका आणि परळी तालुका आणि त्याचबरोबर पुढे केज तालुका आणि धारूर तालुका या सर्व बांधवांनी दिलेलं हे अन्न घेऊन आम्ही मुंबईला आज या ठिकाणी जात आहोत. जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या मंजूर होत नाहीत, तोपर्यंत आदरणीय दादा मुंबई सोडणार नाहीत आणि त्यामुळे त्या ठिकाणी असलेले लाखो बांधव उपाशी राहू नयेत यासाठी संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी काळजी घेत आहेत. जोपर्यंत ते आंदोलन संपणार नाही, मागण्या मंजूर होणार नाहीत, तोपर्यंत ही अन्नाची रसद या ठिकाणी संपूर्ण मराठा बांधव, माय माऊल्या, माता भगिनी या ठिकाणी तिकडं मुंबईमध्ये पाठवणार आहेत. त्यामुळं कुणीही मुंबईतल्या बांधवांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही. आणि सरकारला हे आंदोलन या ठिकाणी दडपण्यासाठी जे सरकारनं जे काही षडयंत्र सुरू केलेले आहेत, हे षडयंत्र हाणून पाडण्याचा संपूर्ण आटोकाट प्रयत्न या ठिकाणी मराठा बांधव करत आहेत. जय जिजाऊ, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? अरे, ह्या सरकारचं करायचं काय? या फडणवीसचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईला आझाद मैदानावर हजारो समर्थकासह उपोषण करत आहेत. राज्य सरकारला वाटले मुंबई जाम करणे एवढे सोपे काम आहे का? या आविर्भावात राज्य शासन असताना मराठा मावळे यांनी मुंबई जाम करताच सरकारला घाम फुटला. आता करायचे काय? विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणीप्रमाणे सरकारने बळाचा वापर करत मुंबई शहरात मराठा समाजाच्या आंदोलक कार्यकर्त्यांना जेवण, पाणी तसेच इतर सुविधा मिळू देत नाहीत. उपाशीपोटी आंदोलक मुंबईत किती दिवस थांबतील असा भ्रम राज्य शासनाला होता. मुंबईत आंदोलकाची सरकार कोंडी करत असल्याचे समजताच राज्यभरातून दशम्या, पाणी तसेच इतर साहित्याची जमाजमव समाजाने सर्व समाजाच्या वतीने सुरू झाली. बीड जिल्ह्यात एकही शहर अथवा गाव नाही ज्या गावातून समूहातून साहित्य, अन्न, पाण्याच्या बाटल्या जमा झाल्या नाहीत. अंबाजोगाई शहर व तालुक्यातील नागरिकांनी ज्यांना द्यायचे त्यांनी मोंढा परिसरात शामराव मुळे यांच्या आडतीवर साहित्य जमा करावे असे फेसबुक पोस्टच्या नुसार माध्यमातून आवाहन केले. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रचंड सामग्री जमा झाली. अंबाजोगाई, परळी, केज, धारूर तालुक्यातील साहित्य घेऊन ॲडव्होकेट माधव जाधव सह अनेक कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले. रवाना होताना ॲडव्होकेट माधव जाधव यांनी याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. ते काय म्हणाले ते सुरुवातीलाच आपण ऐकलात.